आपण पाहत आहे SANGAM NEWS TV network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून.
बातमी पाहूयात. भाजपच्या अहवालामुळे शिवसेनेच्या विद्यमान खासदाराचं तिकीट धोक्यात आलंय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेनेनं उमेदवार बदलावा असा अहवाल भाजपनं मुख्यमंत्र्यांना दिला आणि त्यामुळे जिल्ह्यातील शिवसैनिक संभ्रमात पडलेत. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभेचं तिकीट भावना गवळींना देणार की संजय राठोड यांना देणार असा प्रश्न निर्माण झाला. पाहूयात. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या खासदार भावना गवळींनी मैं अपनी झांसी नहीं दूंगी अशा शब्दात उमेदवारीसाठी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र त्यांची झाशी म्हणजेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ भावना गवळींना संजय राठोड यांच्या ताब्यात द्यावा लागू शकतो. महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या भाजपनंच तसा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोपवलाय. त्यामुळे अन्न व औषध प्रशासन मंत्री असलेले संजय राठोड यांना मुख्यमंत्री दिल्लीमध्ये पाठवणार का असा प्रश्न आता निर्माण झालाय. मात्र या सर्व राजकीय घडामोडींचा काहीही परिणाम होणार नाही आणि विकास कामाच्या जोरावर भावना गवळींना पुन्हा उमेदवारी मिळेल असा दावा त्यांच्या समर्थकांनी केलाय. भावना गवळींना पक्षातीलच एक गटाचा विरोध होता. आपल्याला उमेदवारीला विरोध होऊ शकतो हे लक्षात आल्यामुळेच भावना गवळींनी मैं अपनी झांसी नहीं दूंगी अशा शब्दात विरोधकांना इशारा दिला होता. लोकसभा निवडणूक जाहीर होऊन आता आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. मात्र भाजपच्या अहवालावर मुख्यमंत्री काय निर्णय घेणार यावर पुढील घडामोडी घडणार असल्याचं आता स्पष्ट झालंय.